तर बघा काय बातमी आहे. संधी हुकलेल्या शिक्षकांना कन्व्हर्जन फेरीची आशा. शिक्षक भरती पारदर्शी निवड पद्धतीने सुरू. शिक्षण विभाग. समांतर आरक्षणातील रूपांतरण कन्व्हर्जन फेरीची पूर्वतयारी सुरू असल्याचं नमूद करून पवित्र पोर्टलवरील शिक्षक भरती अत्यंत पारदर्शी व नियम पद्धतीने सुरू आहे. प्रचलित कार्यपद्धतीनुसार लवकरात लवकर पुढील कारवाई केली जात आहे. पहिल्या फेरीत स्थान न मिळालेल्या उमेदवारांना पुढील फेरीत निवड यादीत स्थान मिळण्याची शक्यता आहे. तब्बल राज्यात एकवीस हजार पदासाठी शिक्षक भरती प्रक्रिया राबवण्यात येत आहे. या प्रक्रियेत मुलाखतीविना नियुक्त अंतर्गत शिक्षण विभागातर्फे उमेदवारांची निवडीसाठी शिफारस करण्यात आली आहे. संपूर्ण शिक्षक भरती प्रक्रिया पार पाडण्यासाठी गठीत केलेल्या समितीला एकाच वेळी समाज माध्यमावरील गैरसमज दूर करण्यासाठी प्रतिसाद देणे, तक्रार निवारण समितीकडील अर्जाचे अवलोकन करून निर्णय घेणे व प्रचलित कार्यपद्धती अनुसरून ही भरती प्रक्रिया पुढे नेणे असे विविध आघाड्यावर काम करावं लागत आहे. मुलाखतीशिवाय मुलाखतीशिवायमधील शिल्लक पदे, सेमी इंग्रजी सेमी इंग्रजी रिक्त पदे, उर्दू माध्यमातील रिक्त पदे, मुलाखतीसह निवड प्रक्रियेतील खाजगी व्यवस्थापनाकडील इयत्ता नववी ते बारावीची पदभरती कार्यवाही लवकर पूर्ण करण्यात येत आहे. अद्याप रिक्त पदांच्या भरतीची बरीच प्रक्रिया शिल्लक असून ती कमी वेळात पूर्ण करण्याचं प्रशासनाचं नियोजित आहे, असे शिक्षण विभागाने म्हटलं आहे. प्रशासकीय मुद्द्याबाबत समाज माध्यमातून अनाठायी शंका उपस्थित करणं अथवा अन्य प्रकारे अडचण निर्माण करणं यातून वेळ वाया जात आहे. त्यामुळे पुढील प्रक्रियेसाठी विलंब होत असल्याचं शिक्षण विभागाने जाहीर केलेल्या बुलेटिनमध्ये नमूद करण्यात आलं आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची बातमी आहे की आपल्याला समजलं असेल की संधी हुकलेल्या शिक्षकांना आता कन्व्हर्जन फेरीमध्ये त्यांचा नंबर लागू शकते. म्हणजे पुढील पहिल्या फेरीत जर नाव आलं नाही तर पुढच्या फेरीत नक्की येऊ शकते. अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची अपडेट आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.